जोहार, जय आदिवासी. नै सरणार आम्ही, नै सरणार या धरातुली माईला नै सरणार. इतर जाती, धर्म, पंथ जे आहेत त्यांचा द्वेष करायला आम्ही अजिबात म्हणत नाही, त्याचा मान सन्मान करा.
मित्रांनो, सर्वांना मानाचा जय आदिवासी. तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ असा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपले मित्र विजय पद्मरे तसेच त्यांचे बंधू राजू पद्मरे यांच्या नवीन घराचा गृहप्रवेश होता मित्रांनो. घरभरणीची पूजा होती, वस्तुशांती. आपण अनेक घरभरण्या बघितल्या असेल, अनेक वस्तुशांती बघितल्या असेल, अनेक पूजा बघितल्या असतील, परंतु ही मित्रांनो पूजा होती आपल्या पूर्वज आदिवासी पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने केलेली ही घरभरणी होती मित्रांनो, पूजा होती. तर ही पूजा कशी केली, त्यासाठी कुठून भगत आले होते ते नक्कीच तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. भगत होते शरद जाधव, जाधव सर आणि आपले <clears throat> डगळे सर. तर नक्कीच मित्रांनो, खूप सुंदर असं त्यांनी या घरभरणीची आदिवासी पद्धतीने पूजा कशी असते ही त्यांनी पूजा करून दाखवली. तसेच आपल्या कशा पद्धतीने आपण या नवीन संस्कृतीकडे वळालो, म्हणजे ब्राह्मणाकडून पूजा करायला कसं लागलो, आपले पूर्वज कसे करायचे, कसे वागायचे, कशी पूजा करायची, घरात प्रवेश करताना कोणत्या कोणत्या देवांची नावं घेतली जाते, आपल्या परिसरातलीच त्यांनी झाडं पूजले, आपले काय काय पूजले ते तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तसेच मित्रांनो, चला चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. नक्कीच तुम्हाला यामधून आपल्या आदिवासी संस्कृतीमध्ये कशा पद्धतीने पूजा करायची पहिले ते तुम्हाला बघायला भेटेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर आपण घरी पोहोचल्याबरोबर जे पण घराच्या दरवाजाला एकदम मस्तपैकी मोठा झेंडा लावला होता आणि मस्तपैकी दरवाजा सजवलेला होता, फुलांनी हार घातला होता मित्रांनो. तर असं हे नवीन घर आहे मित्रांनो, त्याची पूजेचं साहित्य मांडत होते आपले भगत जाधव सर आणि डगळे सर. सर्व आपल्या आदिवासी क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा आणि घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे बघा, सर्वच आपल्या शेतामध्ये जे पिकतं त्यांची पूजा केली आहे मित्रांनो. हे आपल्या आसपासच्या वनस्पती असतील, आपली जांभळं असतील, फळं असतील, नडगीची फुलं असतील, आवळं असतील, जे आपल्या परिसरात आहेत तेच आपण मांडतोय मित्रांनो.
नाहीतर आपण आता नवीन पूजेला बघू पाहत आहे, फळं आणतो आपण, सफरचंद, हे ते आपल्याकडं पिकतच नाही, तरी आपण त्यांची पूजा करतो. इथे तुम्हाला नारळ दिसणार नाही, कोणत्याही बाजारातून आणलेली वस्तू दिसणार नाही. हे सर्व आपल्याच परिसरात आहे. बघा, हे घराचे मालक राघू आणि भागू. आणि अशा प्रकारे ही सुंदर अशी मांडणी केली. एका बाजूला सूर्य काढलेला आहे, एका बाजूला चंद्र काढलेला आहे आणि अजून त्यांचं आपली संस्कृती काढायचं काम चालू आहे. असंही त्यांची पारंपरिक पद्धतीने केली जाणारी घरभरणीची पूजेची तयारी चालू आहे. तसेच समोर आंब्याचा, बोरीचा, बाबळीचा हे आपल्या परिसरातले झाडांचे पालच. समोर एक मोठा दिवा आणि तांदळाने आपला वाघोबाचं चित्र काढलेलं आहे. आपल्या आसपास ज्या आपल्या जंगलातील पशुपक्षी असतील त्यांची इथं चित्र काढलेले आहेत. तर समोर पाहू शकता तुम्ही, आपले पूजेचं जे साहित्य ते लावून झालेलं आहे. आपल्या आजूबाजूला परिसरातूनच कोणतीही यातली गोष्ट विकत आणलेली नाही आहे. सर्व झाडाची पानं, फुलं हे सर्व आपल्याच परिसरातले.
सर्वांचे या ठिकाणी आपण रोहिणी राजू पद्मेरे यांच्या घराच्या घरबांधणी कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेल्या पाहुण्या रावळ्यांचे सगळ्यांचे हार्दिक स्वागत, स्वागत. पाहुणे रावळे कोणी बाहेर बसलेले असतील किंवा मार्गक्रमण करत असतील तर त्यांनी घरामध्ये येऊ शकता, बसू शकता. सर्वांना विनंती आहे की बसण्याची व्यवस्था केलेली आहे, तरी आवर्जून सर्व
इकडे मध्ये या ना. या ना, इथे बसा आहे ना.
आजच्या या आनंदी निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी जे घरबांधणीचा कार्यक्रम जो आहे तो अशा प्रकारे या ठिकाणी संपन्न होत आहे. रोहिणी राजू पद्मेरे यांच्या घराचा हा घरबांधणीचा कार्यक्रम जो आहे तर तो सुरू करूया. आपकी जय. सर्वप्रथम दोघांनीही मिळून दिवा, पाणी आणि खडी कांसारा जे आहे त्याला ओवाळून घ्यायचं. जोहार, जय आदिवासी. नाही सरणार आम्ही, नाही सरणार या धरतुरी माईला, नाही सरणार, नाही सरणार आम्ही, नाही सरणार या धरतुरी माईला, नाही सरणार. या धरतुरीला पानान फळा, पानान फळा, पानान फळा. या धरतुरीला पानान फळा, पानान फळा, पानान फळा. पाहिजे तवा पान बी तोडणार, फळ बी तोडणार, नाही सरणार, नाही सरणार आम्ही, नाही सरणार या धरतुली माईला नाही सरणार. या धरतुरीवा अनन पाणी, अनन पाणी, अन अन पाणी. या धरतुरीवा अनन पाणी, अनन पाणी, अन अन पाणी. पाहिजे तवा अन्न बी काढणार, पाणी बी पिणार, नाही सरणार, नाही सरणार आम्ही, नाही सरणार या धरतुली माईला नाही सरणार. या धरतुरीवा एवढं जीव जंतू, एवढं जीव जंतू, एवढं जीव जंतू. या धरतुरीवा एवढं जीव जंतू, एवढं जीव जंतू, एवढं जीव जंतू. खेळी मेळीने जीवन जगणार, जीवन काढणार, नाही सरणार, नाही सरणार आम्ही, नाही सरणार या धरतुली माईला नाही सरणार, नाही सरणार आम्ही, नाही सरणार या धरतुली माईला नाही सरणार. आपकी जय, सेवा जोहार, जय आदिवासी. अशा प्रकारे धरती आईची वंदना, धरती आईची कृतज्ञता झालेली आहे. यानंतर रोहिणीताई आणि राजूदादा यांना विनंती आहे की आपण जे ओवाळणीचं ताट आहे ते घेऊन उभं राहायचं आणि उंबरठ्याच्या बाहेर जायचं.
तर नमन करून झाल्यानंतर मित्रांनो, आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्याचं पूजन करून घेतलं. त्यामधून आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा किडामुंगी जीव यांनी प्रवेश करू नये, विषारी साप असतील त्यासाठी याचं पूजन करून घेतलं मित्रांनो, चौकटीचं, आपल्या घराच्या दरवाजाचं. आणि त्यांच्याकडून काही बोलून घेतलं आपल्या भगत डगळे सरांनी. तर चला, व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू पहा पुढे तुम्ही.
बाहेर जाऊ दे.
त्यांच्यापासून घरदार दूर राहू दे आणि घरात ऐश्वर्य, सुख समृद्धी, पाहुणे रावळे, धान्याची रास, आरोग्यदायी हवा, आनंद, सकारात्मक ऊर्जा, प्रकाश येऊ दे, अशी धरती आई तुळसाई यांच्या चरणी प्रार्थना. जय आदिवासी.
दरवाजा झाल्यानंतर आपली चूल असेल, चुलीचं पूजन केलं गेलं आणि जे आपली खाद्यसंस्कृती आहे ती जपून ठेवण्याची प्रार्थना केली.
यांना नमन करून विनंती.
त्याच्यानंतर आपली जी खिडकी आहे तिला वंदन करून स्वच्छ आणि निर्मळ प्रकाश, तिच्यातून स्वच्छ हवा येऊ दे अशी प्रार्थना करण्यात आली. त्यांच्याकडून ते म्हणून घेतलं गेलं आपले भगत आहेत समोर. तर अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने चाललेली ही आपली आदिवासी संस्कृतीतली पूजा आहे मित्रांनो. तर चला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
भागामधलीच असतात. जर इथं आपण पाहिलं तर ही जे काही जवळपास सगळं जे पीक जे आहे तर ते जवळपास आपल्या ह्या धर्तीवरती आपल्या पूर्वजांनी खाऊन आणि आज आपणही त्याच्यामुळे जगत आहोत आणि म्हणून त्याची मांडणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर एक विशेष काळ होता, त्या काळापर्यंत आपल्याला गहू सारखा गहू आहे किंवा आज आपल्याकडे सोयाबीन आलेलं आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारची वनस्पती किंवा अशा प्रकारच्या गोष्टी माहीत नव्हत्या. त्यावेळेस आपल्या पूर्वजांना ह्याच उडीद असेल, कुळीद असेल, तुमचा भात असेल, भातांचे वेगवेगळे प्रकार आहेत, रायभोग आहे, कोळपे आहे, डौळ आहे. ह्याच भातांमुळे आज आपली पिढी जी आहे ती इथपर्यंत पोहोचली आहे, कारण की पूर्वजांनी त्याचं जतन संवर्धन केलं. आणि म्हणून या ठिकाणी महत्वाच्या ह्या बी बियाणांना आपण या ठिकाणी आदरस्थानी ठेवलेलं आहे, कारण की ती बी बियाणं असतील तरच आपलं जीवन आहे आणि म्हणून त्याला आराध्य आपण या ठिकाणी मानतो. सोबतच इथं आपण फळांच्या बाबतीमध्ये पाहिलं असेल की या ठिकाणी आंबा आहे, जांभूळ आहे, आळवा आहे. तर अशा प्रकारची ही जी काही फळं ठेवली तर ही फळं देखील आपल्या पूर्वजांनी या भागामध्ये खाऊन किंवा त्यांचं जीवन जे आहे ते व्यतीत केलेलं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की त्याचा आपल्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारे उपचार करण्यासाठी देखील त्यांचा उपयोग होत असतो.
आणि त्यांचा उपयोग आहे फळांचाच नाही तर फळांच्या पूर्ण झाडाचा देखील आपल्या जीवनामध्ये उपयोग होत असतो आणि म्हणून अशा प्रकारच्या फळांना आपण या ठिकाणी मानसन्मान दिलाय. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बहुतांश आपण पूजा पाहतो, त्या पूजामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फळं राहतात, तशा प्रकारची फळं इथं का नाही? त्याचं कारण असं आहे की ही जी फळं आहेत ही आपल्या भूप्रदेशातली आहेत. आपल्या आज्या पंजांनी, आपल्या म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांनी ह्याच जंगलामध्ये ते खाऊन, ते आपल्या मुलाबाळांना देऊन ते आज इथपर्यंत त्यांचं जे आहे जतन संवर्धन करण्यात आलेलं आहे. परंतु आपण इतर काही जी फळं बघतो, जसं चिकू असेल, सफरचंद असेल, काजू असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची जी फळं आपण बघतो आपल्याकडे येतात, केळी असतील, तर ही जी काही फळं आहेत तर ती विशिष्ट प्रकारच्या जाती, धर्म, पंथ किंवा विशिष्ट प्रकारच्या लोकांची एक भांडवलशाही आहे आणि त्या भांडवलशाहीसाठी ह्या गोष्टी ज्या आहेत विशिष्ट जाती, धर्म, पंथाच्या लोकांनी त्याचं पालन करण्यास आपल्याला भाग पाडलं. आणि परिणामी इथे तुम्हाला एक महत्वाचं फळ दिसत नसेल, ते म्हणजे नारळ. त्याचं कारण काय? नारळ आपल्या भागामध्ये पिकतो का? पिकतो. हा बटाटा लय बाहेरून आला. बटाटा जसा बाहेरून आला तसाच तो शेपू तांदूळ बाहेरून आला. मग उपास करायचे का आपली लोक? करीत होती, पण मग ते आपल्या इकडची काहीतरी कंदमुळे खायची, हा, बरोबर का नाही? मग हे बटाटा आला, त्या ह्या सगळा आला आणि ह्या बाहेरून आला ना, बाहेरून का आला? तर लोकांचा धंदा काय ना, हा? पण आपली किंवा कुठं इथं सरपंच भाऊ आहे त्यांनी माहित असेल, जर तुम्हाला इलेक्शन लढायचं असेल, काही करायचं असेल तर तुम्हाला लागतो जमातीचा दाखला आणि जमात पडताळणी. जर समजा त्या नाशिकला, तुम्हाला सगळं माहित असेल का नाशिकला मोठा दाखला काढायला जाणार होते, तिला विचारला समजा ह्या अशा ह्या पोरीला समजा विचारला किंवा एखाद्या पोराला विचारला, भाव तुझी आजी काय घालीत होती रे? जीन्स म्हणा, साडी म्हणा, काय सांगायला पाहिजे? त्याला म्हणला का मी आजी ना साडी घालत होती, हट चल, हा आदिवासी नाही. तुमच्या इथं तुमच्या त्या दर्याचं नाव काय? मग उभाडा झाला, ते सांगता आलं पाहिजे, तर तुम्हाला ते पुढच्या गोष्टी भेटणार आहेत. नाही तर मग त्याला बरोबर सांगितलं ना का मै आजी आहे ना, मै आजी धांदूक घालायची, फडकी घालायची, चोळी घालायची, हा मग हा बरोबर हा डांगाणातले बरं का, हा मग त्याला दाखला देतो. हा, तुमच्या का कुठल्या प्रकारचं भात पिकत आहे? मग आमच्याकडे ना त्या माळावर ना ढवळ पिकायचा, मग हा आदिवासी आहे.
नाही तर मग आमच्याकडे काय ओम साई, हे साई, ते साई, 512 काय काय भाताचे मोकार बियाणं आले. तर याच्यावरून ह्या पुढच्या पिढीकडे जावं म्हणून हा सगळा प्रपंच आहे. इथं सांगायचं निमित्त हेच आहे की आपण तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगा, पक्का शिका. आश्रमशाळा आपल्याकडे आहेत, आजूबाजूला कॉलेज आहे, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, सगळ्या गोष्टी करा. पण त्या गोष्टी करत असताना आपल्या आजूबाजूला आपण इतर समाज पाहतो, ते कधी त्यांची संस्कृती, त्यांची कधी बोलीभाषा विसरत नाही. आज आपल्या भागामध्ये ह्या राघोजी भांगरेने त्या मारवाड्यांना सळो की पळो करून सोडला. त्या माणसं अजूनही मारवाडी, त्याची गुजराती भाषा बोलत आहेत. आणि आपली काल परवा पुण्या मुंबईला नाही गेली का? काय रे कुठे अरे करीत आहेत. हा, ते स्वतःचा किती मोठा माणूस होऊ दे, तर तो गुजरातीच बोलणार, त्यांची त्यांची भाषाच बोलणार. तर आपली बोलीभाषा ते विसरता कामा नये. आपल्या ज्या संस्कृतीमधल्या ज्या भाग आहेत, म्हाताऱ्या कोताऱ्याकडून जाणून घ्या, समजून घ्या, त्या लिहित चला, लोकांना सांगत चला. याच्यामुळेच आपली संस्कृती जी आहे ती पुढे जाणार आहे. तरच आपल्याला आदिवासी हा मानसन्मान जो आहे तो जग देणार आहे. आपल्यामध्ये आदिवासींना संविधानाच्या माध्यमातून पाचवी सहावी अनुसूची जी दिलेली आहे, तिचा उपयोग, पाचव्या अनुसूचीचा उपयोग करायला पाहिजे. त्याच्यामध्ये दिलेला हक्क अधिकार आपण समजून घ्यायला पाहिजे, आपल्या पोरांना सांगायला पाहिजे आपली बोलीभाषा किती महत्वाची आहे, आपल्याकडचे वाण किती महत्वाचे आहेत, तर त्या गोष्टी समजावून पाहिजे, सांगायला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीचं अनुकरण केलं तर आपण आदिवासी म्हणून टिकणार आहोत. आपल्याकडे जुन्या काळी, आज तुला माहित असेल का, आपल्याकडे घर बांधणी व्हायची पहिल्यांदा, खरी का खोटं? घर बांधणी करायची, गाव बांधणी करायची, खरी खोटं आहे ना? हा?
करायची.
खोटं सांगत असेल तर म्हण का भाऊ तो खोटा आहे.
करायची.
हा. तर मग आपल्याकडे ह्या गोष्टी करायच्या, गाव बांधणी करायची, घर बांधणी करायची, येशीवर जाऊन काहीतरी कार्यक्रम करायची का नाही? हा? बोहाडा व्हायचा, पेरणीच्या अगोदर एक दोन दिवस अगोदर बोहाडा व्हायचा ना?
हा, हा.
तर हे आपल्या संस्कृतीत करा ना एक दिवस जाऊ द्या इकडे तिकडे, एवढा पैसा पाणी खर्च करतात एका त्या गोष्टीसाठी करा. हा? आज एवढी शिकेल मोठे पोरं राहतात. आज तुम्ही मुंबईला काय आमचे ठाकरा ओळखीच्या तुम्हाला सांगतो, त्या ठाकरा ते समानतेचं प्रतीक आहे. अशा प्रकारे आपण आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना आपण खूप मोठं शिकावं, संघटित व्हावं, शिक्षण घ्यावं, पोराबाळांना शिकवावं. पण हे करत असताना मात्र आपली बोलीभाषा, आपली संस्कृती आणि आपला भूप्रदेश जो आहे त्याचा आदर सन्मान आणि ते जे आहे अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. इतर जाती, धर्म, पंथ जे आहेत त्यांचा द्वेष करायला आम्ही अजिबात म्हणत नाही, त्यांचा मान सन्मान करा, त्यांच्या जागी ते चांगले आहेत. परंतु आपली संस्कृती मात्र त्या जाती, धर्म, पंथ त्यांच्यापेक्षाही कैक जुनी आहे.
म्हणजे आपल्या लोकांनी माहित नव्हतं का इकडं हा देव कसा बसवितो, तो देव कसा राहतो, कोणाचं देवाचा फोटो देखील माहित नव्हतं. तोपासून आपण आपल्या भागामध्ये ह्या निसर्गातील कुळ चिन्हांना आपण मानतोय, त्यांची पूजा अर्चा करतोय आणि हे करण्यासाठी आपण भक्ताचं साहाय्य घेत होतो. आपल्याकडे जुन्या काळी जर पाहिली तर लग्न असतील किंवा मृत्यू असेल तर त्याचे सगळं काम जे आहे ते भगत पाहायचे. नंतरच्या काळामध्ये इथं दुसरी लोक आली. तसंच आपण जन्माच्या बाबतीमध्ये पाहिलं का सुईनबाई शिवाय पाचवी पोच कार्यक्रम पुढे जात नाही. तर त्याच्या प्रकारे अशा प्रकारे आपल्या आदिवासी संस्कृती खूप महान आणि खूप चांगली आहे. इतर धर्मांना मान सन्मान देणारी, जातीला, धर्माला, पंथाला मान सन्मान देणारी आहे. तशाच प्रकारे आपण मात्र आपल्या आदिवासी संस्कृतीला, मायभूमीला, काळ्या आईला, आपल्या कुळसाईला, पूर्वजांना विसरता कामा नये, ही या मागची सदिच्छ विनंती आहे. आपल्या सगळ्यांना ह्या जी माहिती आहे ती समजली असेल असं मी गृहीत धरतो. आणि या ठिकाणी आपण हा प्रबोधनाचा कार्यक्रम आहे, घरबांधणीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी थांबूया. आपकी जय, सेवा जोहार, जय आदिवासी सर्वांना जय आदिवासी. अशा प्रकारे हे झालेलं आहे. निवद झालाय का? गुळभात असेल तर तो घेऊन या.
ते झाल्यानंतर आपल्या देवासाठी गूळ आणि भाताचा नैवेद्य दाखवण्यात आला. कारण आपल्याकडे पूर्वी रवा, प्रसाद असं काही नव्हतं, त्याच्यामुळं आपलं पारंपरिक पद्धतीने चाललेली ही पूजा, त्याच्यामध्ये गूळ आणि त्याच्यावर भात आणि त्याच्यावर गुळाचा खडा असा नैवेद्य दाखवण्यात आला मित्रांनो.
आता पाणी त्याच्या बाजूला फिरून घ्या निवेदाच्या. तुमच्या आप्तेष्ट गणगोत नातेवाईक, तुमच्या भागाला ऐश्वर्य, धनसंपत्ती, सर्व सुख लाभो, आनंद लाभो यासाठी ते म्हणायचे आहे. आपकी जय, जय आदिवासी. हे धरतुरी आई, भाताचा चूर जगू दे, खाचरा चोंड्यात खेकडी मासं खेळू दे, मुठभर रोपाचं खंडीभर दाणं पिकू दे, कणगी कोथळ्या भरू दे, वाटून तुटून खाऊ दे, किड्या मुंग्या जगू दे, बलर बिलर होऊ दे, अख्ख्या रानाला जाग येऊ दे, नागलीचा रान माजू दे, गोंडा भुईवर लोळू दे, कोंबड्या तितड्या पोहळू दे, गाई गुराली चारा मिळू दे, पाखरा फेकराली पाणी गवसू दे, लेकी सुनांच्या कुसा उजवू दे, झाडाच्या सावलीचा सुख मिळू दे, पाहुण्या रावळ्यांनी घरी येऊ दे, वटी भरा आणि पाच पावलीना घरात सुख नांदू दे, वाघोबाला रानातच शिकार मिळू दे, गाई बकरीली घराची वाट दिसू दे, जग सुखी होऊ दे आणि त्याच्या सोयीनी पोरा लेकरा वाढू दे, गरीब हरिबाला लाहे दे आणि ढोलाच्या तालावर आखा डांगान एका रिंगणात नाचू दे, नाचता नाचता हसू दे, हसता हसता झोपू दे, धरतुरी आईचा पोट पिकू दे, जग सुखी तर आपण सुखी असा संदेली रातंदी वाटू दे. आपकी जय, सेवा जोहार, जय आदिवासी. यानंतर आता आदिवासी रूढी परंपरेनुसार पाया पडायचे. पाया कसा पडत? काही आशा आकांक्षा असतील तर त्या मागायच्या, काही उरलं सुरलं चुकलं माकलं असेल तर ते धरती आईला, कुळसाईला पदरात घ्यायला सांगायचं आणि काही मागायचं असेल ते मागायचं. तुमच्या वेळेनुसार ते भेट करायचे असते. पाया पडायचं. डोकं माथा जो आहे तो टेकून आपल्या रूढी परंपरेनुसार काही तुमचं मागणं असेल, काही गोष्टी असतील, चुकला मागला असेल तर ते धरती आईला म्हणा पदरात. आपकी जय, सेवा जोहार, जय आदिवासी. पदरात घे आणि या घराला, रोहिणी आणि राजूदादा पडमुळे यांच्या घराला, कुटुंबाला सुख समृद्धी, ऐश्वर्य, धनसंपत्ती, पाहुणे रावळे सगळं संपन्न आनंदात नांदू दे, यांच्या पिढ्या चांगलं शिक्षण वगैरे सगळं मिळू दे, अशी धरती आई कुळसाईच्या चरणी प्रार्थना. आपकी जय, सेवा जोहार, जय आदिवासी. आता तुमचे वडीलधारी माणसं आहेत तर त्यांच्या तुम्ही पाय पडून घ्या. तुमचे आई वडील असतील, मावशी काका कोणी आले असतील, आजी आजोबा काय असेल, त्यांच्या पाया पडा. ठीक आहे, धन्यवाद.
असा होता मित्रांनो आपला घरभरणीचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. नक्कीच आपली जुनी जी संस्कृती होती ती संस्कृती आपल्याला या व्हिडिओद्वारे बघायला भेटले असेल मित्रांनो. तर नक्कीच आता आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या आदिवासी पद्धतीने लग्न तसे लावले जातात, आपला दशक्रियाचा विधी पण केला जातो मित्रांनो, आणि आता ह्या पूजा पण केल्या जातात. नक्कीच मित्रांनो, आपले शरद जाधव आणि यांचा नंबर तुम्हाला खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. नक्कीच तुम्ही मित्रांनो आदिवासी पद्धतीने जर तुम्हाला पूजा घालायची असेल, लग्न लावायचं असेल, नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. ते लग्न, पूजा सर्वच आपल्या आदिवासी पद्धतीने जे कार्यक्रम केले जातात ते सर्वच कार्यक्रम ते योग्य पद्धतीने करतात मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.